बघा, एका फुटबॉल संघाने त्यांनी पूर्ण खेळलेल्या स्पर्धांपैकी 10 स्पर्धा जिंकल्या. जर त्यांचा जिंकण्याचा शेकडा दर 40 होता तर ते एकूण किती स्पर्धा खेळल्या असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. इथं जिंकण्याचा शेकडा दर म्हणा किंवा टक्के म्हणा आणि इथं लिहायचं स्पर्धा. गोष्टी लक्षात घ्या. जिंकण्याचा त्यांचा शेकडा दर 40 होता. शेकडा दर 40 असताना जिंकलेल्या स्पर्धा 10. मग ह्या स्पर्धा इथं मांडायच्या 10. लक्षात घ्या, त्यांनी एकूण किती स्पर्धा खेळले किंवा ते एकूण किती स्पर्धा खेळले. तर कोणती गोष्ट 100% असते लेकरांनो, इथं 100% म्हणजे किती? शेकडा 40 म्हणजे जर 10 तर शेकडा 100. हे टक्के मांडायची काही गरज नाही, इथं आपण शेकडा दर लिहिलं. शेकडा 40 म्हणजे जर 10 तर शेकडा 100 म्हणजे किती, याचा फक्त त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा. ते किती स्पर्धा खेळले याचा शोध आम्हाला तुरंत घेता येईल. म्हणजे या 100चा गुणाकार या 10 सोबत आणि छेदस्थानी हे 40, समोर हा प्रश्न. आता बघा, 5 2 10, 5 8 40. पुढे चला, बे चूक 8 आणि 4 25 100, म्हणजे 25 हे उत्तर आलं. 25 स्पर्धा. ते किती स्पर्धा खेळले सर? तर 25 स्पर्धा हे तुमच्या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या बिनधास्त विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके.
शेकडेवारी ही माझी प्लेलिस्ट, तसेच संकीर्ण प्रश्नसंच ही सुद्धा माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.